नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट युवराज शेळके. आज आपण या व्हिडिओमध्ये सात बारा हे कशावरून नाव पडलं हे आपण पाहत आहोत. मित्रांनो, सरासरी सर्वसामान्य लोकांना असं वाटतं की सात बारा ही कायदेशीर तरतूद असेल, त्यामुळे त्याला नाव दिलं असेल. पण नाही, ही गोष्ट थोडीशी इंटरेस्टिंग आणि महत्त्वाची आहे. ज्यावेळी राणी अहिल्यादेवी होळकर यांचा कार्यकाल होता, त्यावेळी त्यांच्या प्रशासनामध्ये त्यांच्या प्रशासनानं जे कोण शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांना बारा फळझाडं ही लावण्यासाठी दिली होती. त्यापैकी पाच फळझाडांचं जे काही उत्पन्न असेल ते त्यांनी शासन दरबारी जमा करायचं आणि सात फळझाडांचं जे काही उत्पन्न असेल तर त्या शेतकऱ्यांना खायचं आणि याची नोंद शासन दरबारी संपूर्ण ठेवली जायची. मग ज्या शेतकऱ्याला दिला आहे, कुठल्या शेतामध्ये त्यानं ती झाडं लावलीत बारा, याची नोंद आणि परत जे काय फळं शासन दरबारी जमा केलेत याची नोंद ही गाठली जायची आणि त्या नोंदीलाच सात बारा असं म्हणलं जाते. आणि तेव्हापासून हे सात बारा नाव आज अखेर अंमलात आहे.